मराठी मुलींच्या शाळेत चौथीच्या विद्यार्थिनींचा निरोप समारंभ संपन्न. अडावद येथील मराठी मुलींची शाळा येथे दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी सकाळी 9 वाजता चौथी इयत्तेच्या विद्यार्थिनींसाठी निरोप समारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व दीपप्रज्वलनाने झाली. मुख्याध्यापक यांनी विद्यार्थिनींना शुभेच्छा देत त्यांच्या पुढील शिक्षणाच्या प्रवासासाठी प्रेरणादायी मार्गदर्शन केले. तृतीय वर्गातील विद्यार्थिनींनी सुंदर गीत व आपले प्रेम व्यक्त केले. चौथीच्या विद्यार्थिनींनी आपल्या शाळेतील आठवणींना उजाळा देत शिक्षकांचे आभार मानले. शिक्षकवर्गाने विद्यार्थिनींना प्रेमळ शब्दांत निरोप देत आशीर्वाद दिले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांना अल्पोपहार देण्यात आला. उपस्थित पालक, शिक्षक, विद्यार्थी यांनी कार्यक्रमाचे भरभरून कौतुक केले.
कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. आठवतो तो पहिला दिवस, रडतच आली. आठवतो तो पहिला दिवस, रडतच आली. आठवेल हाही दिवस, रडतच चालली. आठवेल.
काय उपक्रम होता आजचा?
आजचा प्रोग्राम इयत्ता चौथीचा निरोप समारंभ. आमच्या इयत्ता चौथीच्या 46 विद्यार्थिनी यांना आम्ही आज निरोप दिलेला आहे. या कार्यक्रम प्रसंगी आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांचं मला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट असं आयोजन नियोजन मुख्याध्यापकांचं असल्यामुळे आम्ही हा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने साजरा करू शकलो. यामध्ये विद्यार्थिनींना जलसंधारण विभागाकडून ट्रॉफी आणि माझ्याकडून त्यांचा फोटोग्राफी देण्यात आली आणि आदरणीय मुख्याध्यापकांनी त्यांना लेखन साहित्यामध्ये कंपास बॉक्स इयत्ता पाचवीसाठी उपयोगात येईल अशा प्रकारचा सगळा हा बहारदार कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला आहे. यासाठी मला आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांचं आणि सहकारी शिक्षकांचं सहकार्य लाभलेलं आहे. आमच्या चौथीच्या विद्यार्थिनींनी अतिशय छान असं मनोगत व्यक्त केलं आहे. अतिशय अश्रुपूर्ण वातावरणात त्यांना निरोप दिला गेला आहे आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी, शैक्षणिक वाटचालीसाठी मुख्याध्यापकांनी व इतर मान्यवरांनी खूप खूप शुभेच्छा दिल्या.
रामचंद पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक मुलींची शाळा अडावद या ठिकाणी आजचा विशेष कार्यक्रमाचं आयोजन आमच्या शाळेत करण्यात आलं. इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनी ज्या पहिलीमध्ये दाखल होतात, 4 वर्ष आमच्यासोबत राहतात, त्यांच्या सर्व प्रकारचं सर्वांगीण विकास ही आमची जबाबदारी असते आणि सर्वांगीण विकास करत असताना एक भावनिक नातं जोपासलं जावं या उद्देशाने आम्ही आजचा निरोप समारंभ आयोजित केलेला होता. आणि विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यामधलं जे अतूट प्रेमाचं, जिव्हाळ्याचं, आपुलकीचं नातं आहे, हे नातं इतर नात्यांपेक्षा खूप श्रेष्ठ असतं आणि त्यासाठीची एक वेगळी गुंफण आजच्या या निरोप समारंभानिमित्त पाहायला मिळाली. विद्यार्थ्यांचं मनोगत बघून आणि त्यांच्या भावना बघून आणि त्यांच्या वर्ग शिक्षकाविषयीचं त्यांचं जे मनोगत होतं आणि त्यांच्या डोळ्यातून जे अश्रू येत होते, खरोखर असा कार्यक्रम हा माझ्या 39 वर्षाच्या सेवेमधला अतिशय पहिला वहिला कार्यक्रम आणि अतिशय सुंदर कार्यक्रम बघायला मिळाला. आणि यामध्ये त्या वर्ग शिक्षिका आदरणीय भावना पाटील मॅडम यांचं खरोखर मोलाचं असं कार्य की त्यांना मुली नाही आहेत, पण 46 मुलींना आपल्या मुली मानून त्यांनी एक प्रेमाने त्यांच्याशी ऋणानुबंध या ठिकाणी जोपासले आणि त्यांना भावी आयुष्यामध्ये कुठलीही कमतरता भासणार नाही. त्यांनी केव्हाही आम्हाला त्यांच्या शिक्षणामध्ये आमचं सहकार्य मागवावं, आम्ही निश्चित देण्याचा प्रयत्न करू. त्यांना उज्ज्वल भविष्य लाभेल ही परमेश्वरजवळ शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे धन्यवाद.